मला दोन गोष्टी होते एक गणपतीची शुभेच्छा द्यायला मी आलो होतो दुसरा जे परवा जे आज इथे मिलादून नबी आहेत आणि परवा जे त्यांचा जुळूस निघडणार आहे तो स्पेशल शिटी जी देवी होता होत सोबत के ओ, उद्या जे उद्या गणपतीच्या मिरवणूक नंतर जे परमिशनचे पाहिजे लोकांना पोलिसने कॉन्टॅक्ट करावं पाहिजे त्याच्यासाठी मी इथे आलो होतो अजित पवार जाण्या मी काँग्रेस मध्ये काल होतो आज आहेत ना पण उद्या पण राहील मी बॉन्ड काँग्रेसमॅन आहेत आणि राहुल गांधीच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळं काम करत आहोत आणि काम करणार अजित पवार यांच्या आधी अवघड काही मिनिटं चर्चा आहे की पटेल यांनी मी तुम्हाला सांगितले दोन गोष्टी साली मी आलो होतो साहेबांना डेप्युटी चीफ मिनिस्टरला भेटायला दोन गोष्टी बोलणी झाली देवेंद्र भारती साहेब बरोबर बोलणी झाली त्यांना त्यांना सांगितलेलं आहे की जे परवा मिरवणूक आहे विजय मिलोद नदीचे जुलूस आहे त्याच्यासाठी जे कॉपरेशन पाहिजे ते कॉपरेशन पाहिजे ते त्यांना द्यावं असं त्यांनी सांगितलं कोल्हापुरातून एक माहिती समोर होते की एका गावाने असं ठरवलं होतं की अल्पसंख्या समाजाची मतदान नोंदणी जी ती यंदा करून घेऊ नका असं ग्रामपंचायती ठरवलं ही बातमी लावून धरली त्याच्यानंतर या संपूर्ण ग्रामपंचायतीने माफी मागितली प्रत्येक वेळी देशाचं राजकारण केलं जाते या सर खरं तर आज ईद आहे उद्या आनंद चतुर्दशी आहे आणि हे संपूर्ण निवडणुकीचं वर्ष आहे काय यंदा मन्नत असेल काय मागण्यात आलेलं आहे बघा असं आहे की आज इथे मिळवतून सर्वप्रथम तुमच्या सर्वात आपण देशामध्ये ईदे मिलावून त्याच्या तुम्ही आणि जे सेवा येतात हे आमचे देशाच्या कल्चर आहेत ईद असो दिवाळी असो गणपती असो होळी असो इदे मिलाजून नदी असो ह्याच्यामध्ये ते आमचा सर्वांचा कल्चर आहे ते एकत्र म्हणून सगळं सण साजरा करायचा महाविकास आघाडी सक्षम आहे सगळ्या चुनौतीला फेस करायला आणि मी तुम्हाला सांगतो इलेक्शन झाले तर आमची तयारी आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका